नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा लेक्चरमध्ये, ज्या ठिकाणी आपण कंटिन्यू जी नागपूर महानगरपालिकेमध्ये भरती निघालेली आहे त्या भरतीसाठी आवश्यक असे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी टी सी एस पॅटर्ननुसार पाहत आहोत. तर आजचा हा भाग जो आहे तो अकराव्या क्रमांकाचा आहे. आणि अजून एक सांगतो तुम्हाला, खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये असा संभ्रम आहे की एक्झाम डेटला उशीर आहे किंवा एक्झाम डेट खूप दिवसानंतर घेण्यात येईल, आतमध्ये खूप वेळ आहे. तर या भ्रमात नका राहू. तुम्हाला सोपं आणि सरळ सांगण्याचं एवढंच आहे की फॉर्म फिलअप झाल्याच्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला एक्झाम डेट येईल आणि त्या वेळेमध्ये तुमचा या ठिकाणी दहा टक्के म्हणा किंवा वीस टक्केसुद्धा अभ्यास कव्हर होणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक जी काही संधी निघालेली आहे त्याचा फायदा घ्या आणि आत्तापासूनच जे काही म्हणजेच उद्या एक्झाम आहे अशा पद्धतीनं तुम्ही अभ्यास करा, जीवतोड मेहनत करा, जी काही तुमच्याकडे वेळ आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्या. तर अकरावा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आपण तांत्रिक प्लस जी के त्यानंतर सगळे ओव्हरऑल सगळे प्रश्न या ठिकाणी पाहूयात. तर पहिला प्रश्न पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं वही पेन घेऊन बसा. एका प्रश्नासोबत जास्तीचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करत असतो, विश्लेषण करत असतो. तर काय म्हटलं की खालीलपैकी कशाचा उपयोग कशामध्ये शस्त्रक्रियामध्ये सॉरी हां उपयोग शस्त्रक्रियागृहात हवा निर्जंतुक करण्यासाठी वापर होतो किंवा वापर केला जातो. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी जे अतिनील किरणं असतात ना त्यांचा जो वापर आहे तो या ठिकाणी जी शस्त्रक्रियागृह असतो ना त्याच्यामध्ये हवा निर्जंतुक करण्यासाठी वापर केला जातो. आता वेगवेगळ्या किरणांचा वेगवेगळा काय आहे उपयोग या ठिकाणी आहे. जर क्षय किरणांचा जर पाहिलं तर या ठिकाणी यांचा जो उपयोग आहे तो जे काही आपल्या हाडामधील जो फ्रॅक्चर असतो ना, फ्रॅक्चर त्याचा शोध घेण्यासाठी या किरणांचा काय करतात वापर या ठिकाणी करत असतात. आणि अजून एक आहेत गॅमा किरण, जे परीक्षेला उपयुक्त आहेत ना तेच आपण कव्हर करूया, त्यामुळे ते तुम्हाला सोपं जाईल. तर गॅमा किरण जे आहेत ते कॅन्सर, कर्करोग वगैरे या उपचारासाठी किंवा या उपचारामध्ये वापरतात. आणि त्यानंतर जे बटाटे वगैरे असतात ना ज्यांना कोंब वगैरे फुटतात तर ते कोंब वगैरे फुटू नये म्हणून त्यावर त्यांचा मारासुद्धा केला जातो. आणि अजून एक महत्त्वाची बाब मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी काय करतात फक्त पुस्तकाचा पृष्ठभाग बघून आहे ना ते पुस्तक मार्केटमधून खरेदी करत आहेत. तर ती जी आहे चूक नका करू, त्यामध्ये तुमचं वेळही जाईल आणि पैसेही जातील. त्यामुळे आवश्यक असं महत्त्वाचं टी सी एस पॅटर्नला आधारित असलेलंच असं स्टडी मटेरियल घ्या, वाचा. जर तुम्हाला भेटत नसेल तर मला कॉन्टॅक्ट करा. माझ्याकडे परिपूर्ण नोट्स आहेत, एम सी क्यूज आहेत, तर ज्यांना कुणाला हवे असतील मला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. हा माझा नंबर आहे बरं, शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव. अवश्य कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण T C S I B P S पॅटर्ननुसार आमच्या टीमनं सगळे नोट्स कव्हर होतील असे बनवलेले आहेत, टॉपिक वाईज वगैरे. त्यानंतर ही टी सी एस घेणार आहे, त्यामुळे टी सी एसच्या परीक्षेमध्ये आलेले प्रत्येक विषयाचे चारशे चारशे एम सी क्यूसुद्धा आमच्या टीमने एकत्रित केलेले आहेत. तर वेळ न गमावता कॉन्टॅक्ट करा, पी डी एफ हस्तगत करून घ्या. तर काय म्हटलं की मानवी शरीरामध्ये कोणतं हार्मोन हे भुकेचं हार्मोन आहे किंवा जे भूक वाढविण्याचं काम या ठिकाणी करतं? तर जे घ्रेलिन नावाचं जे हार्मोन असतं ना, किंवा संप्रेरक म्हणू शकता आपण, संप्रेरक, यामुळे या ठिकाणी हे भुकेचं हार्मोन आहे किंवा याला दुसरं एक नावसुद्धा आहे बरं, त्याचं नाव आहे हंगर हार्मोन म्हणून. तर नोट डाऊन करून घ्या. आणि त्यानंतर हे सगळ्यांना माहीत आहे, हे आपण खूपदा मी ओरडू ओरडू सांगतो. तर मधुमेहाचं नियंत्रण या ठिकाणी इन्सुलिन यांच्यामार्फत केलं जातं. आणि हे जे लेप्टिन आहे ना, हे लेप्टिन आपलं काय करतं, शरीरातील वजन, शरीराचं वजन वाढविण्याचं काम वगैरे हे संप्रेरक या ठिकाणी करत असतं. तर नोट डाऊन करून घ्या आणि अशा पद्धतीच्या प्रश्नांची तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा, सोडवा. त्यानंतर कालिदासने डॅश काव्य नागपूरजवळील रामटेक या ठिकाणी रचलेलं आहे. तर ते कोणतं आहे? तर लक्षात असू द्या, हे मेघदूत नावाचं जे आहे ना ते या ठिकाणी रचलेलं आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे काय, नागपूरचा जो काही भोवतालचा सभोवतालचा इतिहास आहे, भूगोल आहे, तो तुम्ही काय करा, शिस्त पद्धतीने एका पेजवर लिहून काढा. आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा काय संभ्रम कसा असतो की नागपूरवरच प्रश्न येतील, नागपूरच्या इतिहासावरच. लक्षात असू द्या, ते तसं काहीच नसतं. फक्त मिनिमम सांगतो, नोट डाऊन करून घ्या. नाईंटी नाईन पर्सेंट तर तुम्हाला नागपूरविषयी माहिती येणारच नाही. जर येणार असली असती तर ते अभ्यासक्रमामध्ये सरळ सरळ दिले असते की नागपूर शहराविषयी माहिती असणं आवश्यक आहे म्हणून. आणि फक्त एक पर्सेंट चान्स आहे जो मी या ठिकाणी जे काही महत्त्वाचे प्रश्न वाटत जातील ते मी या ठिकाणी कव्हर करत जाईन. सो don't वरी, फक्त तुमचं काम आहे सबस्क्राईब करून ठेवणं आणि माझ्याकडून स्टडी मटेरियल घेऊन अभ्यास करणं. त्यानंतर भारतात कुंभमेळाला सुरुवात करण्याचं श्रेय कोणाला दिलं जातं? तर लक्षात असू द्या, जो कुंभमेळावा, महाकुंभ हे सगळ्यांना माहीत असेल. आता बघा, बारा कुंभ मेळावा, बारा वर्षानंतर एक कुंभ मेळावा येतो. महाकुंभ मेळावा जवळपास एकशे चौवेचाळीस वर्षानंतर या ठिकाणी येतो. सध्याला आता जो काही महाकुंभ मेळावा चालू आहे तो एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेला आहे. लक्षात असू द्या, जवळपास बारा कुंभ मेळावे झाल्यानंतर एक महाकुंभ मेळावा येत असतो. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून किंवा एक महत्त्वाचा इव्हेंट आहे, त्यामुळे त्याबद्दल माहिती काढा. तर हे भारतात कुंभमेळ्याला सुरुवात करण्याचं श्रेय जे आहे ते कोणाला देतात? तर सम्राट हर्षवर्धन यांना दिलं जातं. यांनी हे सुरू केलेलं होतं. आता लक्षात असू द्या, हे सम्राट हर्षवर्धन नावाचा जे राजा वगैरे होता, तर ते राजे होते वर्धन राजवंशातील महत्त्वाचे राजे होते किंवा प्रभाकर वर्धन नावाचं त्यांचे वडिलांचं नाव होतं. हे इन डिटेल लिहून घ्या, कारण का प्रश्न तुम्हाला असा सोपा कधीच येणार नाही, ते आलटून पालटून विचारण्यात येतील. आणि हे सगळं काय स्टेट बोर्डमधलं आहे. तुम्हाला जी केसाठी जवळपास तीस प्रश्न सॉरी तीस गुण आहेत ना, सो त्यामुळे त्यावर थोडं जास्त फोकस करा. सगळे तुमच्यामध्ये तांत्रिक भागामध्ये सगळे काय विद्यार्थी पारंगत असतील, कारण का हा तुमचा जवळपास तीन तीन वर्षाचा कोर्स होता, त्यातलं सगळ्यांना माहीत असेल, त्यामुळे हे तर तुम्हाला परफेक्ट असेल. बाकीचे जे सब्जेक्ट खूप साऱ्या विद्यार्थ्यांची अडचण असते, तुम्ही त्याच्यामध्ये परफेक्ट व्हा. म्हणजे काय, हे तर तुमचं ऑलरेडी परफेक्ट आहे. याच्यानंतर ते बाजूचं दुसरं जे साठ प्रश्न आहेत ना नॉन टेकचे, ते जर तुम्ही परफेक्ट करून घेतलात तर तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होईलच. त्यामुळे असे पॉईंट फॉलो करा. काही काही विद्यार्थी काय करतात, फक्त आणि फक्त तांत्रिकच घेऊन बसतात. ते त्यांना वाटतं की हे हा मी चाळीसपैकी चाळीस सोडवले प्रश्न व्यवस्थित तर माझं सिलेक्शन होऊन जाईल. तर असं नका करू. ते तुम्हाला ऑलरेडी तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये आलेला विषय आहे, जो मराठी इंग्रजी ग्रामरचे विषय आहेत ना, ते तुम्ही फोकस करा. तर आलं लक्षात. त्यानंतर राहिला प्रश्न या वर्धन राजवंशाचा जो कालखंड होता आपल्या उत्तर भारतामध्ये होता, लक्षात असू द्या, जवळपास इसवी सन सहाशे सहा ते सहाशे शेहेचाळीसच्या दरम्यानमध्ये होता. तर सम्राट अशोक राजा हे मौर्य साम्राज्यातील महत्त्वाचे राजे, अतिशय महत्त्वाचे होते, त्यांच्याबद्दल माहिती शोधा. शशांक राजा, चंदेल वंश हे शोधून काढा. त्यानंतर किडनी स्टोन नावाचा जो हा आजार आहे तो कोणत्या पदार्थामुळे होतो? तर कॅल्शियम ऑक्झलेट. I guess हा प्रश्न डबल झालेला आहे, त्यामुळे याचं एक एक्सप्लेनेशन टाळतो मी.
त्यानंतर इथं काय दिलं, बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत दोन. तर नऊशे चौतीस अठ्ठेचाळीस दिलं, सातशे छत्तीस साठ, चारशे एकोणसाठ, त्यानंतर क्वेश्चन मार्क. तुम्हाला एक सोपं सांगतो, सगळ्यात जास्त तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस आवश्यक आहे. तुम्ही कितीही कोणत्याही टॉपिकवर जरी तुम्ही स्टडी केलात तर तो तुमचा कवर नाही होणार. जर फक्त तुम्ही दररोज एक ते दोन दोन तास फक्त टी सी एसनं विचारलेले प्रश्न वगैरे जर पाहिलात, सोडवलात तर ते तुम्हाला उपयोगी पडेल. तर त्यामुळे आमच्याकडे एम सी क्यूज आहेत, त्या तुम्ही सोडवू शकता, हरकत नाही. तुम्हाला स्पेशल सब्जेक्टचे सुद्धा मी नोट्स विभाजून देईन, डोंट वरी. फक्त बघा आता इथं काय केलं, नऊशे चौतीस आणि अठ्ठेचाळीसचा काय संबंध येतो, नऊ तीन जर केलं बारा, बारा गुणिले चार केलं तर अठ्ठेचाळीस येतो. त्याच पद्धतीचा संबंध दुसऱ्या इक्वेशनमध्ये आहे का पहा, सात प्लस तीन केलं तर दहा, दहा गुणिले सहा केलं तर साठ, ओके. त्याच पद्धतीचा संबंध या ठिकाणी आहे. चार प्लस पाच केलं तर नऊ, नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी, हे आपलं उत्तर झालं. सोपं असतं, फक्त तुम्हाला प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. माझ्याकडे शॉर्ट ट्रिकच्या नोटसुद्धा आहेत बरं. त्यानंतर एक हजार ऐंशी रुपयात एक घड्याळ विकून दहा टक्के तोटा झाला, म्हणजे काय, ती जी काही वस्तू आहे त्याने शंभर टक्के म्हणजेच शंभर रुपयाला घेतली आणि दहा टक्के तोटा झाला म्हणजे काय, नव्वद रुपयाला विकली, म्हणजे दहा रुपयाचं लॉस झालं, म्हणजे स्वतः करून घेतला. त्याच पद्धतीनं हे एक हजार ऐंशी म्हणजेच काय, नव्वद टक्के आहेत, याला डिवायडेड करा, हे शून्य हा शून्य कटला, परत इथं नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, म्हणजेच हे बारा काय झाला, त्याचा एक टक्का झाला. आता बारा गुणिले शंभर हे काय झाले, बाराशे रुपये, ही झाली मूळ किंमत. सोपं आहे, फक्त टक्केवारी जे काही नोट्स आहेत ते तुम्ही करा, व्यवस्थितरित्या होऊन जाईल. त्यानंतर भारतीय संसदेतील राज्यसभेत महाराष्ट्रातील किती व्यक्ती नियुक्त होतात, तर भारताची जी संसद आहे ती जवळपास दोन सभागृह असतात त्याच्यामध्ये, लक्षात असू द्या. आता हे तुम्हाला माहीत नसणार कारण का तुम्ही फक्त ते तुमच्या फील्डमध्ये फक्त तांत्रिक विषय हा शिकविला जात होता, त्यामुळे याच्यापासून तुम्ही वंचित असाल. हा राजकीय विषय झाला किंवा एक राज्यशास्त्राचा हा विषय झाला. तर संसदमध्ये दोन सभागृह असतात, एक असतं राज्यसभा आणि दुसरं असतं लोकसभा. हे जे लोकसभा असतात ना, यातले जे काही उमेदवार असतात ते डायरेक्ट जनतेमधून निवडले जातात. म्हणजे की जसं आपण मोदींना निवडून दिलं, त्यानंतर अमित शहा, त्यासोबत चंद्रशेखर आझाद, जे काही उमेदवार आहेत त्यांना आपण काय केलं, निवडून दिलेलं आहे. आपल्या म्हणजेच स्वतः माणसांनी मत वगैरे देतात, हे अप्रत्यक्षरित्या निवडून देतात. आता यांच्यामध्ये जे काही जवळपास वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे त्यांचा भाग या ठिकाणी असतो.
तर हे जे लोकसभा असतात या ठिकाणी जवळपास किती सदस्य आहेत? पाचशे बावन्न संविधानिकरित्या. आता जसं पाहिलं तर पाचशे पंचेचाळीसच आहेत. आणि राज्यसभेमध्ये काय आहेत? दोनशे बावन्न आहेत. नोट डाऊन करून घ्या. आता या राज्यसभेवर आपल्या महाराष्ट्रातून एकोणीस जातात, लोकसभेवर अठ्ठेचाळीस जातात, लक्षात असू द्या. त्यानंतर हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आहेत ना, आपल्या महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा आहे ना, आता जे देवेंद्र फडणवीस वगैरे आत सॉरी मुख्यमंत्री वगैरे आहेत ना, हे या यामधून निवडून आलेले, हे विधानसभेतून. हे अठ्ठ्याहत्तर विधान परिषदेची संख्या आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर शेवटचा बिहू हा जो सण आहे तो कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचं उत्तर तुम्ही कमेंट करा. सॉरी, आसामचं आहे, मीच सांगून देईन. केरळचं काय आहे? कथकली नावाचं आहे. बिहारचं जाट जाटणी नावाचं आहे. आणि तमिळनाडूच्या बाबतीत जर विचार केला तर भरतनाट्यम. लिहून घ्या. चला, आलं लक्षात. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी अवश्य फक्त सबस्क्राईब करून घ्या. तुमची जी काही तयारी आहे दर्जेदार ती माझ्यावर सोडून द्या. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना कुणाला टेस्ट, स्टडी मटेरियल, प्रश्न, एम सी क्यू जे काही एक्झामच्या रिगार्डिंग असेल ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या माझ्याकडून आणि आजपासून अभ्यासाला सुरुवात करा. धन्यवाद सगळ्यांना.